हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात? बऱ्यात का? बघा आता आमचे लागले मालक संध्याकाळच्या कामाला. मग त्यांचं आता जनावरं पाणी पाजायचे, बाहेर टाकायचं, हे आणून टाकले खायला जनावराला. आता पाणी पाजते तर ही शेण काढते तर काही हे कललं घेतलं तर काढलेलं आहे. बघा का का जनावरांने कसं केलेलं आहे. तर हे झाडून काढणार, परत पाणीमध्ये टाकणं, जनावराला मध्ये बांधणार. हे चालले तर पाणी पाजायला. लेकरं आले शाळेतून, एक पोरगी तिथं आहे. ते तुम्हाला काल परवा दिवशी मासा दाखवलेला होता का, ती मासा मेला कालवाला बघा. आणि ती पोरगी मासा दाखवा, ती मासा बघण्यासाठी ती टिकूर घेऊन गेली. एक पोरगी जेवण करते. कालू सगळ्या दातानं काढल्या कुंड्या. अजून बी का आबाळ कसलं आले, इकडून आबाळ आले इकडून. बघा कसं वातावरण आहे, तरी बी आबाळ हायच. कंटाळा आला या पावसाचा. आज चालू केलं पाणी, हौद भरला. ए पुरे पडशील की, खाली उतर, पलीकडून उतर. आता धारा काढायच्या, जनावर टाकायचं, मग चहा करायचा, चहा प्यायचा. वाजते 7. ओके, चला म्हणलं संध्याकाळचं ब्लॉग करावा. एकदम बसले होते, चला म्हणलं बघ कालू कसं त्या पोरगी नाचायला लागली तिकडं, हे झोपलंय. Bye bye.